अर्पिता, मला काय म्हणायचंय, गावठी नवरीचं बरं का, आणि गावठी नवरदेवासोबत लग्न झालं, बरोबर का?
औ. हा. हा, गावठी नवरीचं काय? म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय, गावठी नवरीचं लग्न गावठी नवऱ्यासोबत झालं.
हां, तर मला सांग, 2-3 दिवसानं दूध सांडलं बेडवर, बरोबर का?
हम्म.
हां, तर ती गावठी नवरी नवरदेवाला कशी ओरडल का त्याच्यावर, बरोबर का? म्हणजे कशी वैतागल, रागा राग कसा करेल त्याचा?
ती असं म्हणणार, मेल्याला दूध सुद्धा प्यायला येत नाही बाई, सगळं सांडलं.
हां,
असं.
असंच एवढंच म्हणाल का?
हा, असं म्हणणार. काय मुर्द्याला काय धुवायचं, काय धुवायचं नाही म्हणून गोड वाटतंय.
हां,
अजून वरनं काय म्हणणार माहितीये का?
हां,
नवीन चादरीवर दूध सांडलं, तुझा काय पप्पा येऊन धुणार आहे का? एवढी मोठी माझ्या मम्मीनं हौसानं चादर दिली होती लग्नात, असं म्हणणार.
हां.
नवीन कटकटी दिली होती सोन्यासारखी, आता कोण जायचं त्याला म्हणत.